आमच्या संचालक मंडळानं पदभार स्वीकारला आणि जनतेच्या प्रचंड मोठ्या पाठबळावरती आम्ही सर्वजण निवडून आलोय. आमच्या कारखान्याचा FRP प्रमाणे 3200 रुपये दर यापूर्वीच आमच्या प्रशासनानं घोषित केलेला आहे आणि मला वाटतं 3200चा पहिला भरणा बँकेत वर्ग सुद्धा झालेला आहे. लोकांच्या अपेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि म्हणून लोकांची इच्छा लक्षात घेऊन आम्ही आमच्या संचालक मंडळानं एकमतानं प्रशासन, अर्थ विभाग या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून 3200 रुपयाचा भरणा हा सातत्यानं एक रकमी केला जाईल आणि वाढीव 207 रुपये म्हणजे वाढीव 207 रुपये हे गणित हंगाम झाल्यानंतर एक हप्ता आणि पावसाळ्याच्या शेवटी एक हप्ता, ज्यावेळेला गरज आहे लोकांना त्यावेळेला हा वाढीव हप्ता द्यायचा आम्ही निकाल घेतलेला आहे. खूप मोठ्या अडचणीतनं आमच्या सगळ्या संचालकांनी अतिशय धाडसी निर्णय घेतलेला आहे आणि मला वाटतं हा निर्णय 100% आम्ही याचं एक्झिक्यूट करणार आहे. चिंता करू नका, बिद्रीच्या तमाम सभासदांचा विश्वास आमच्याकडे आहे, आमच्यावर आहे आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याचबरोबर आणखीन एक निर्णय आहे, तोही मी या निमित्तानं घोषित करू इच्छितो. रितसर आता आमच्या दुसऱ्या मीटिंगमध्ये आम्ही त्याचे ठराव करू की आपण ऊस पुरवठा न करणाऱ्या लोकांना पूर्वी 20 रुपये प्रमाणे आपण साखर देत होतो, ते 20 रुपयाच्या ऐवजी 15 रुपये द्यायचा असाही निर्णय
kpaptil साहेबांचा, kpaptil साहेबांचा.
म्हणून तुमच्या सर्वांच्या आनंदामध्ये भर घालणारा असा हा निर्णय आमच्या संचालक मंडळानं पहिल्याच मीटिंगमध्ये केलेला आहे. ते जाहीर करताना मी सगळ्या आमच्या संचालक मंडळाचा सुद्धा आभार मानतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मी तुम्हा सर्वांना, मी आणि तात्या भेटणार आहोत, आमच्या संचालकांना सुद्धा भेटा यथावकाश. आम्ही बाहेर हॉलमध्ये येतोय, जे अतिशय.